बीडमधील मोर्चामध्ये कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी कडक Police बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तसंच मोर्चावर सीसीटीव्ही आणि ड्रोनची करडी नजर असणार आहे. तर कसा आहे बीडमधील Police बंदोबस्त पाहूयात. शहरामध्ये चारशे अंमलदार तैनात आहेत. वाहतुकीचे सत्तर अंमलदार तैनात आहेत. वरिष्ठ अधिकारी देखील असणार आहेत. चार Police उपाधीक्षक देखील घटनास्थळी असतील. इन्चार्ज ऑफिसर देखील तैनात असतील. एक अतिरिक्त Police अधीक्षक देखील या मोर्चा दरम्यान असणार आहे. सहा दंगल नियंत्रण पथकं देखील असतील. राज्य राखीव Police दलाच्या दोन तुकड्या देखील या ठिकाणी असणार आहेत.
अधिकारी आणि अंमलदार असे मिळून जवळपास पाचशे अधिकारी अंमलदारांची नेमणूक करण्यात आलेली आहे. ड्रोनचा वापर करत आहोत, सी सी टी व्हीचा सर्व्हिलन्स असणार आहे. आमचे वरिष्ठ अधिकारी त्याचप्रमाणे सर्व यंत्रणा सदर मोर्चावरती लक्ष ठेवून आहे आणि आम्ही आमचा सर्व बंदोबस्त आता डिप्लॉय झालेला आहे. आम्ही सतर्क आहोत.
Zee चोवीस तास.